नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. सालाबादप्रमाणे याही वर्षी पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथील शिवजयंती जन्मोत्सव मोठ्या उत्साहात. पंचगंगा सहकारी साखर कारखाना ते कोरोची गाव बसस्टँडपर्यंत भव्य दिव्य अशी मिरवणूक, भव्य दिव्य लाईट शो, साऊंड सिस्टीम, मर्दानी खेळ, लेझिम पथक, आतिषबाजीनी अशा हरहुन्नरयुक्त शिवजयंती महोत्सवास शिवभक्तांची गर्दी. आपण ही थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत दिमाखदार असा हा सोहळा आपण बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. शिवजन्मोत्सव आज साजरा होतोय आपल्या कोरोचीमध्ये. यासाठीच मोठ्या संख्येने उपस्थित शिवभक्त. आपण बघत आहात शिवराज न्यूज. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आठवतं ते म्हणजे आमचं स्वराज्य. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. फक्त नावच घेतलं तरी अंगावर शहारे येतात असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचीच ही मिरवणूक अत्यंत थाटामाटात बरं का. कोरोची गाजतंय संपूर्ण महाराष्ट्रात. चला तर बघूया या सोहळ्यातील काही निवडक क्षणचित्रे.